प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गणपती बाप्पांसाठी आज आपण करणार आहोत छान रसरशीत पानाचा स्वाद असलेले खास असे paan Modak. हे मोदक दिसायलाही छान असे आकर्षक दिसतात आणि चवीलाही तितकेच छान आणि वेगळे असे लागतात. साच्याचा वापर करून हे मोदक करायचे आहे, त्याच्यामुळं करायलाही खूप सोपे आणि झटपट होतात. चला तर मग हे paan Modak आपण करायला घेऊया. याकरिता इथे मी चार मोठी छान हिरवीगार अशी खायची पाने घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पानाच्या देठाकडचा भाग जो आहे तो काढून घ्यायचा आणि मग हे जे पान आहे त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये बारीक केलेली साखर घालायची आहे. तर इथे मी तीन चम्मच बारीक केलेली साखर घालत आहे. याची जी स्टफिंग आहे गुलकंदपासून बनवणार आहोत, तर मिश्रणामध्ये साखर थोडी कमी घालणार आहे. इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे. हे दूध रूम टेम्परेचरचं आहे, गरम करून थंड करून घेतलं आहे. यामधून मी तीन ते चार चमच यामध्ये घालणार आहे, त्यामुळे हे जे पान आहे ते छान बारीक होणार, एकजीव होणार. याची फाईन पेस्ट पाहिजे आपल्याला. इथे मी चार चम्मच दूध घालून घेतलं. तर आज आपण जे मोदक बनवणार आहोत त्याला छान रंग येण्याकरिता याच्यामध्ये खाण्याचा जो हिरवा रंग असतो तो घालू शकता, त्याने आणखी जास्त छान रंग दिसतो. रंग घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचं असेल तर नका वापरू, स्किप करू शकता. याला छान बारीक करून घ्यायचं आहे. याची एकजीव अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पानाचे तुकडे यामध्ये राहिले नाही पाहिजे. बघा, याचा रंग पण छान दिसत आहे. ज्या पॅनमध्ये आपल्याला हे बनवायचे आहे तोच पॅन मी घेतलेला आहे आणि ही पेस्ट आपण बनवून घेतली होती ती या पॅनमध्ये घालून घेऊ. त्यानंतर इथे मी एक कप मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर थोडं थोडं पॅनमध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, अजून आपण पॅन गॅसवरती ठेवलेला नाही आहे, आपण हे असेच खाली ठेवून मिक्स करत आहे आणि सोबतच थोडं दूध घालत आहे. अल्टरनेटली आपल्याला दूध आणि मिल्क पावडर घालायचं आहे. त्यानंतर याची छान पेस्ट बनवायची आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये काही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे आणि याची एक स्मूथशी पेस्ट बनवून तयार झाली पाहिजे. आता पुन्हा यामध्ये मिल्क पावडर घालत आहे. आता यामध्ये परत थोडं दूध घालते आहे. अशा प्रकारे अल्टरनेटली दोन्ही साहित्य घालून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. फायनली सर्व मिल्क पावडर मी ॲड करून घेतलं आहे. हे बघा, छान आपण मिक्स करून घेतलं आहे. स्मूथ छान पेस्ट तयार झाली आहे.
आता आपण पॅन गॅसवरती ठेवून घेऊ. गॅस मी ऑन करून घेतला आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. यामध्ये दोन चम्मच साजूक तूप घातलं आहे, त्यामुळे याला खव्यासारखं टेक्स्चर येणार. दोन चम्मच मी साजूक तूप घातलं आहे. त्यानंतर यामध्ये मी वेलची पूड घालत आहे. वेलचीच्या फ्लेवरनी खूप छान टेस्ट येते. आता हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवू शकता, पण तुम्हाला सतत ढवळत राहावं लागेल, नाहीतर याच्या गुठळ्या होतील. हे बघा, हे मिश्रण थोडं घट्ट होत आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि पॅनमधून हे सुटत आहे. आता एक मिनिट याला शिजवून घेऊ. जास्ती आपल्याला नाही शिजवायचं आहे, नाहीतर थंड झाल्यानंतर मिश्रण खूप हार्ड होणार. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थंड होण्याकरिता बाजूला ठेवून देऊ. मिश्रण थंड होईपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊ. स्टफिंगसाठी इथे मी तीन चम्मच गुलकंद घेतला आहे. दहा ते बारा बदाम आणि काजू मी बारीक करून घेतले आहे. एक चम्मच मी बडीशेप घेतली आहे. बडीशेप मी थोडी भाजून घेतली होती. त्यानंतर एक चम्मच मी टुटी फ्रुटी घालत आहे. त्याचसोबत हे कलरफुल बॉल्स पण घालणार आहे, जे सारणमध्ये छान लुक देते. त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे, ते मी दोन चम्मच घालत आहे आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य मिक्स करून झाले आहे. मोदकसाठी आपलं स्टफिंग तयार झालं आहे. तर आपलं बॅटर पण थंड झालं आहे. चेक करून बघू. याला आपण हाताने छान मळून घेणार आहोत आणि सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊ. हे बॅटर जर का हाताला चिपकत असेल तर हाताला थोडं तूप लावून मळून घेऊ शकता. हाताने अशा प्रकारे मळून मळून एक सॉफ्ट गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण हाताला पण चिकटत नाही आहे आणि याला छान अशी चमक पण आली आहे. तर अशा पद्धतीने मळून आपण एक सॉफ्ट गोळा तयार करून घेतला आहे. आता मोदक बनवायला घेऊ. इथे मी छोट्या आकाराचा साचा वापरत आहे, मोठ्या आकाराचा साचा नाही वापरायचा आहे. आता आतून याला व्यवस्थित साजूक तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडे कलरफुल बॉल्स ठेवलेले आहे दोन्ही भागांमध्ये. त्यानंतर दोन्ही भागांमध्ये हे पानाचं मिश्रण होतं ते असं दाबून भरून घ्यायचं. दाबून भरलं की मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या छान पडतात. हे बघा, अशा प्रकारे याला भरून घ्या की मध्यभागी थोडीशी जागा राहील. याच्यामध्ये आपण स्टफिंग भरू शकू.
आता याच्यामध्ये जे गुलकंद बडीशेपचं स्टफिंग होतं ते भरलं. मध्यभागी हे भरायचं आहे, खूप वरही नाही खूप खालीही नाही. आता ज्या बाजूला स्टफिंग भरलेलं नव्हतं ती बाजू याच्यावर ठेवायची. आता खालच्या बाजूला सुद्धा हे पानाचं मिश्रण होतं ते भरलं आणि याला असं दाबून सील करायचं. चांगलं दाबून घ्या म्हणजे कडेनं त्याचा आकार मोदकाच्या कळ्या ज्या आहे त्यासुद्धा छान पडतात. अलगदपणे हा जो साचा आहे तो उघडायचा. हे बघा, याप्रमाणे सुरेख हिरव्या रंगाचा जो paan Modak आहे तो तयार झाला. आपण जे कलरफुल बॉल्स आधी साच्यामध्ये ठेवले होते ते पण खूप सुंदर दिसत आहे. हिरव्या मोदकावरती किती सुरेख हा मोदक दिसत आहे. जर का तुमचा मोदक साच्यातून अलगद निघत नसेल तर याचाच अर्थ मिश्रण हे जे आहे सैलसर झालं आहे, पातळ झालं आहे, पुरेसा घट्टसरपणा त्याच्यामध्ये नाही आहे. तसं जर का होत असेल तर अजून तुम्ही मिल्क पावडर यामध्ये ॲड करू शकता आणि मग मळून घेऊ शकता. आता दुसऱ्या पद्धतीने पण मोदक कसं भरायचं ते दाखवत आहे. साच्याला पूर्ण बंद करायचं आहे आणि हे जे पानाचं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चारही बाजूनी बोटानी सगळीकडे पसरून घ्यायचं. छान आपल्याला पसरून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी हे मिश्रण लागलं पाहिजे, लक्षात घ्यायचं आहे, कुठेही गॅप नाही राहिली पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपल्याला स्टफिंग घालायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे. प्रेस करून झालं की जे पानाचं मिश्रण आहे त्यावरती लावून घ्यायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पिन काढून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने मोदक काढून घ्यायचा. तर तयार झाला आहे आपला मोदक. बघा किती छान दिसत आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने मोदक बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेणार आहेत. सर्व paan Modak बनवून तयार झाले आहेत. आतमधली स्टफिंग पण खूप मस्त लागते. तुम्ही पण घरी आरामात बनवू शकता. हे जे मोदक आहे ते तुम्ही आदल्या दिवशी पण बनवून ठेवू शकता. दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतात. पानाचा स्वाद असल्यामुळे थाळीमध्ये सगळ्यात शेवटी खायला हा जो मोदक आहे तो अतिशय सुंदर लागतो. एक मोदक मी कट करून दाखवते की आतमधून हा मोदक कसा दिसतो. हे बघा, आतलं स्टफिंगही छान झालं आहे. साच्याच्या आकाराप्रमाणे एकूण पंधरा मोदक तयार झाले. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.